महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज तिरंगा रॅली ठाण्यातनं काढण्याचा आदेश आम्हाला आलेले आहेत. त्यामुळे त्या निमित्ताने आम्ही आज ठाण्यात तिरंगा रॅली काढतो आहोत. आणि आज जो पुलवामा याच्यात पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्यावरती पाकिस्तानाला वरती आम्ही जो युद्धाचं जे युद्ध पुकारलं त्यात आमच्या जवानांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी ही तिरंगा रॅली आम्ही ठाणे शहरात काढतो आहोत. मी तिन्ही दलातल्या जवानांना देतो, त्यांच्या कमांडर्सना देतो आणि त्याच्यानंतर बाकीचे राजकीय पुढारी आणि बाकीच्यांना देतो.
तिरंगा रॅली काढण्यात आली आहे, ठाणेकरांना काय आवाहन कराल यापुढे?
या रॅलीत जास्तीत जास्त लोकांनी सहभाग व्हावं आणि तिरंगा रॅली सक्सेस करावी, जेणेकरून आमच्या सैन्याचं मनोधैर्य वाढेल आणि अशा पुढच्या घटनांना आळा बसेल आणि त्या त्या पुढच्या अशा घटनांवर ते तत्पर राहतील. यासाठी मी तिरंगा रॅलीत जास्तीत जास्त लोकांनी सहभाग व्हावा अशी त्यांना मी विनंती करतो.
भारत माता की.
अरे आवाज दो, अरे आवाज दो.